ते मित्रा, लग्नात आहेत ना लोक असं करतात, फोटोग्राफरचे फोटो लावून उभं राहतात.
बॅनर दिसेल असं आहे. हमें तलाश थी कांटों की मगर फूल मिले, हमें तलाश थी कांटों की मगर फूल मिले, दुश्मन की राहों में हजारों दोस्त मिले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज ahmednagar, New Arts Commerce and Science College Ahmednagar स्वायत्त राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय सेवा योजनेच्या राष्ट्र आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस
प्रेम अशी घे, तो बोर्ड आहे ना, माणसं येते, पाहुणे येते आणि पोरं येते.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
आलं का लक्षात?
आज आपण साजरा करत आहोत. शहीद भगतसिंग, खरं म्हणजे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की आज महकते हैं मकबरे उनके, आज महकते हैं मकबरे उनके जिन्होंने बेचे थे आजादी के कफन, आज महकते हैं मकबरे उनके जिन्होंने बेचे थे आजादी के कफन, उनकी तुरबत पे नहीं एक भी दिया जिन्होंने जलाए थे चिरागे वतन. तात्पर्य, भारतीय स्वातंत्र्य आंदोलनामध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये सहभाग न घेणारे आज देव, देश आणि धर्म याच्या संदर्भामध्ये दावा करतायत आणि स्वतः राष्ट्रवादी आहोत अशा स्वरूपाचे इतरांना सर्टिफिकेट वाटू इच्छित आहेत. अशा पार्श्वभूमीवरती भारतीय स्वातंत्र्य आंदोलनासाठी ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं आणि स्वातंत्र्य म्हणजे केवळ इंग्रजांची गुलामी जाऊन काळ्या इंग्रजांची गुलामी येणं म्हणजे स्वातंत्र्य नव्हे, तर स्वातंत्र्य याचा अर्थ माणसानं माणसाच्या चालवलेल्या पिळवणुकीपासून माणसांची समग्र मुक्तता करणं म्हणजे खरं खरं स्वातंत्र्य आहे असं ज्यांचं मानणं होतं ते शहीद भगतसिंग, ज्यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी प्रयत्न केलेत.
या देशाचं स्वातंत्र्य हे सगळ्या भारतीयांचं स्वातंत्र्य असलं पाहिजे अशी त्यांची धारणा होती. त्यासाठी आपल्या अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन देशभरामध्ये ठिकठिकाणी जे विविध स्वातंत्र्य मिळू इच्छिणारे छोटे मोठे गट होते यांना एकत्र आणलं, स्वातंत्र्य कशासाठी हवं आहे हे सांगितलं आणि तेवढ्यासाठी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेचं नाव बदलून हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन हे नाव धारण केलं आणि या देशाला स्वातंत्र्य कशासाठी हवं आहे हे त्यांनी सांगितलं. एवढंच नव्हे तर आम्ही दहशतवादी नाही आहोत. एखाद्या माणसा या देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, लाहोरचा डी एस पी सँडर्स यांचा वध ज्यांनी केला ते शहीद भगतसिंग, महाराष्ट्रातील राजगुरुनगर, माफ करा पूर्वाश्रमीचं नाव खेड, जिल्हा पुणे येथील शिवराम हरी राजगुरू आणि सुखदेव हे तीनही महान क्रांतिकारक होते. त्यापैकी आपल्याकडे इथे शहीद भगतसिंग यांचा पुतळा आहे. मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो की आजच्या स्वातंत्र्यदिनी आपण शहीद भगतसिंग या महान क्रांतिकारकाची आठवण ठेवली, त्यांच्या पुतळ्याची स्वच्छता केली, ह्या परिसराची आपण स्वच्छता करणार आहोत. याबद्दल राष्ट्रीय सेवा योजना या योजनेचे कार्यक्रम समन्वयक doctor Ganesh Nimse sir, doctor Machhindra Malunjkar sir, doctor Kumbhar sir या सर्वांचं मी स्वागत करतो. त्यासोबतच आपल्यासोबत इथं उपस्थित असलेल्या संध्या मेढे, त्यानंतर संतोष गायकवाड आणि क्रांतिसिंह कामगार संघटनेचे नेते कॉम्रेड भैरवनाथ वाकळे यांचंही मी स्वागत करतो. मी आपल्या महाविद्यालयातील ख्यातनाम इतिहासतज्ञ प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब पवार आणि समाज अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर नागेश शेळके सर यांना अशी विनंती करतो की शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पहार अर्पण करावा. मी घोषणा देईल, माझ्या मागे तुम्ही घोषणा द्यावा अशी सूचना आहे. शहीद भगतसिंग अमर रहे,
आपल्या ऑब्जेक्टच्या नाईन्टी डिग्रीत कधी फोन उभा राहायचा आणि फोटो काढायचा.
शहीद भगतसिंग अमर रहे, भारतीय क्रांतिकारक अमर रहे. हार मागच्या बाजूला बांधला तर बरं होईल. यानंतर राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम समन्वयक ठीक आहे. डॉक्टर बाळासाहेब पवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि आपण पुढील ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया.
आज भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एक महान क्रांतिकारक की आजच्या पिढीला याबद्दल फार काही माहिती नाही, त्यांनी ते जाणीवपूर्वक वाचावं म्हणून हा प्रयत्न निमशे सर किंवा एन एस एस चे सर्व विभाग प्रमुख करत असतात. आम्ही पण जिथे संधी मिळेल तिथे बडबड करत असतो तुमच्या समोर. तुम्ही किती घेता किती सोडता हा मुद्दा गौण आहे. तर या महान लोकांची आज आठवण आपल्याला असली पाहिजे. आज आपल्या प्राचार्यांनी जे भाषण केलं त्याच्यातले पण नावं तुम्हालाच काय तर काही अभ्यासकांना सुद्धा माहित नव्हते, अशी नावं आज सरांनी आपल्या पुढे मांडली. तर आपण त्याचा बी मागोवा घेऊन अभ्यास केला पाहिजे. आणि अशी माणसं आता इथून पुढं होत होणार नाही. पण तरी मी नेहमी म्हणत असतो, असं वाटतं की मला तुम्ही स्वातंत्र्य सैनिक असाल, कारण तुम्हाला परत एकदा स्वातंत्र्याची लढाई लढावी लागेल अशी वेळ येण्याची शक्यता होती. थोडीशी मावळलेली आहे जरा भारतीय जनतेने झटका दिल्यामुळं हुकुमशाह थोडा बॅकफुटवर गेलाय, पण होऊ शकतं तुम्हाला स्वातंत्र्य युद्ध लढावं लागेल. तेव्हा हीच प्रेरणा तुमच्या समोर असणार आहे भगतसिंगांची, राजगुरूंची आणि कित्येक तरी अशा क्रांतिकारकाची की ज्यांनी स्वातंत्र्याच्या वेदीवर आपलं बलिदान दिलं, ज्यांनी कसलीच अपेक्षा ठेवली नाही. आणि सर्वोच्च बलिदान तरी काय असतं तर आपला जीव असतो, ते त्यांनी दिलं. म्हणजे ही किती महान लोक होती याची आपल्याला आठवण व्हावी आणि आपण त्या विचारापासून काही प्रेरणा घेण्यासाठी ह्या स्थळाला भेट देणं, इथली ऍक्टिव्हिटी करणं, हा नुसतं स्वच्छता करणं हा कार्यक्रम नाही ठेवलेला निमशे सरांनी, तर तुम्हाला भगतसिंगांबद्दल या क्रांतिकारकांच्या इतिहासाबद्दल सुद्धा जाणीवा निर्माण व्हाव्यात, तुम्ही ते शोधावं, तुम्ही त्यातलं वास्तव काय हे अंगीकारावं आणि आपल्याला कशा प्रकारची लोकशाही हवी होती, कशा प्रकारे आणखीन पण आपल्याला बदल हवाय याच्याबद्दल पुढच्या पिढीने विचार करावा, त्या प्रेरणेसाठी इथं आणलंय. तुमचं मीच महाविद्यालयाचा घटक असल्यामुळे स्वागत तर करणार नाही, परंतु मी यांच्या टोळीचा सदस्य असल्यामुळं यांच्यातर्फे तुमचं स्वागत करतो आणि आपण निश्चित प्रेरणा घेऊन पुढे वाटचाल कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद. लेकर तुम्ही तर सोन्यासारखीच लेकर आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही. खरंच खूप चांगले मुलं आहेत तुम्ही आणि कधी कधी चुकता, आम्ही पण बोलतो चुकूनच.
हो सर, पोरांनी दोन पिक्चर पाहिले पाहिजे. एक रंग दे बसंती म्हणून पिक्चर आहे, तो यांच्यावरच आहे.
रंग दे बसंती लक्षात ठेवा.
तो म्हणजे ब- भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आता आले तर काय करतील, तो एक आहे.
हा हो,
आणि the legend of Bhagat Singh पोरांनी नक्कीच पाहिले पाहिजे.
नाव लक्षात घेतले का? The legend of Bhagat Singh
sir Bapu
हा, रंग दे बसंती.
आणि रंग दे बसंती.
बर का सर, त्या दोन्ही पिक्चरला आपण एन एस एसच्या व्हॉलेंटियरला आपल्या सभागृहात.
हा.
हा, आपल्या इथं दाखवू.
आणि अजून एक पिक्चर दाखवा सर, सरदार उधम सिंगचा पिक्चर.
ठीक.
तो तर एकदम परफेक्ट
हे बापूंनी आम्हाला दाखवलं होतं, भयंकर पिक्चर आहे. पण म्हणजे तुम्हाला आज चांगले हे दिले का नाही? हा, आता काय ऐका,
पिक्चर पहा सांगितले सर. <laughs>
आम्ही आजच पिक्चरला जाणार आहोत.
पाठपुरावा कोणी करायचा आहे?
नाही, एकदम भारी.
पाठपुरावा कोणी करायचा आहे? तुम्ही सरच्या मागे लागायचं. मी नागेश सर तर आहेतच, पण तरी पण धन्यवाद.
चलो सर, तिथं बसू, नाश्ता करू आता सगळे.
नाश्ता.
अं, तुम्ही इकडे जेवढे उभा आहेत ना सात आठ जण, ते नाश्त्यापाशी जायचं, रेडी करायचा नाश्ता.